या ठिकाणी घेतलेलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं की जे काही कम्पेन्सेशन आपल्याला क्रॉपच्या संदर्भात द्यायचं आहे त्या क्रॉपच्या कम्पन्सेशनच्याकडे मी शेवटी येतो बधित विहिरी आहेत आता ज्या विहिरींमध्ये गाळ गेला आहे ज्या विहिरींचं नुकसान झालेलं आहे याकरता एन डी आर एफचे कुठलेही नॉर्म्स नाहीत तरी देखील राज्य सरकारने एक विशेष बाब म्हणून तीस हजार रुपये प्रति विहीर ही मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे ज्यातनं हा गाळ काढणे आणि ती विहीर सुस्थितीत आणणे हे काम देखील आपण करणार आहोत यासोबत अन्य धान्याच्या किट्स वगैरे आपण त्या ठिकाणी देतो ते मी यापूर्वी देखील सांगितलेलं आहे आपण दोन अजून निर्णय याच्यात घेतले आहेत की जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचं नुकसान झालं आहे ग्रामीण भागामध्ये त्याकरता दहा हजार कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरच्या नुकसानीकरता आपण उपलब्ध करून देणार आहोत डी पी सीमध्येही पाच टक्के अशा प्रकारे पूरग्रस्त भागातल्या कामाकरता आपण जवळपास पंधराशे कोटी रुपये हे आपण उपलब्ध करून दिलेले आहेत एक मागणी सातत्याने यायची ओळा दुष्काळ जाहीर करा ओला दुष्काळ जाहीर करा त्या संदर्भात आम्ही जी घोषणा केली होती त्यानुसार टंचाई म्हणजे ज्याला आपण बोलीभाषा दुष्काळ म्हणतो किंवा अवर्षण असतं त्या त्या त्यावेळच्या ज्या काही उपाय योजना आहेत त्या सगळ्या उपाययोजना याला ओला दुष्काळ किंवा ओल्या टंचाईचा काळ समजून त्या सगळ्या उपाययोजना आपण त्या ठिकाणी करणार आहोत ज्यामध्ये जमीन महसुलात सूट असेल कर्जाचं पुनर्गठन असेल शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती असेल कृषी पंपाच्या चालू वीज तर बिल तर आता लागतच नाही त्यामुळे तो विषय संपलाय वीज बिल आम्ही वसूलच करत नाही शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कात माफी हे देखील करण्यात येणार आहे आणि रोयो अंतर्गतच्या कामाच्या निकषात ज्या काही सुधारणा करायच्या त्या आपण करणार आहोत आणि विशेषतः अतिवृष्टी व पूर परिस्थितीमध्ये हे जे काही तालुके आपण जाहीर केले आहेत तिथे शेतीच्या वीजपंपाची जी काही वीज जोडणी आहे ती त्या ठिकाणी अबाधित राहील त्याचं नुकसान झालं असेल तर त्याची भरपाई मिळेल अशा सगळ्या गोष्टी ज्या आपण दुष्काळाच्या म्हणजे टंचाईच्या काळात करतो त्या सगळ्या गोष्टी आता देखील आपण या ठिकाणी लागू केलेल्या आहेत आता मी याच्याकडे वळतो की आपण शेतकऱ्यांना जी थेट मदत करणार आहोत म्हणजे ही आधीची सगळी मदत शेतकऱ्यांनाच आहे पण क्रॉप कम्पेन्सेशन तर क्रॉप कम्पेन्सेशनच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी साधारणपणे एन डी आर एफच्या नियमाप्रमाणे साडेआठ हजार रुपये आपण या ठिकाणी कोरडवाहूला देतो हंगामी बागायतीला सतरा हजार रुपये हेक्टर देतो आणि बागायतीला आपण बावीस हजार पाचशे रुपये हेक्टर देतो त्याप्रमाणे जवळपास या ठिकाणी आपण पासष्ट लाख हेक्टरकरता सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे ते पैसे आपण देणार आहोत आणि याच्या व्यतिरिक्त आपण हा निर्णय केलेला आहे की आता आमच्या शेतकऱ्याला किमान रबीचं पीक घेता आलं पाहिजे त्याकरता बियाणं असतील किंवा इतर गोष्टींकरता आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा हजार रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे त्यामुळे याकरता देखील सहा हजार पाचशे कोटी रुपये आपल्याला ला लागणार आहेत म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरडभाऊचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळतील जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला सत्तावीस हजार रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला बत्तीस हजार पाचशे रुपये हे, हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे याच्या व्यतिरिक्त जवळपास पंचेचाळीस लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त आता त्याचं कॅल्क्युलेशन चाललेलं आहे पण याच्या व्यतिरिक्त अगदी कन्झर्वेटिव्ह साईडला जरी आपण पकडलं तरी ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे सतरा हजार रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील त्यामुळे आपण जर बघितलं तर ज्यांनी विमा उतरवलेला आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे त्यातले जे कोरडवाहूचे शेतकरी आहेत त्यांनाही पस्तीस हजारापर्यंत मिळतील आणि जे बागायती आहेत त्यांना तर पन्नास हजार प्रति हेक्टरच्या वर एकंदरीत पैसे जे आहेत ते या ठिकाणी प्राप्त होणार आहेत आणि साधारणपणे आपण जर एकूण राज्य सरकारने या ठिकाणी जो काही आता याच्यावर नियतवे दिलेला आहे त्याचा एकत्रित अंदाज बांधला आम्ही याच्यामध्ये साधारणपणे इन्शुरन्सचे पैसे जे आहेत ते पाच हजार कोटीच पकडले आहेत पण आमचा अंदाज आहे साडेसात ते दहा हजार कोटी रुपये आम्हाला त्यातनं मिळतील पण कन्झर्वेटिव्ह अंदाज आम्ही पकडला आहे कारण संदर्भात अजून क्लेम जाणे आणि ती सगळी प्रोसेस होणे आहे पण हा जरी आपण पकडला कन्झर्वेटिव्ह अंदाज तरी एकूण राज्य सरकारच्या वतीनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत की ज्या माध्यमातनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी एवढं पॅकेज म्हणजे एक जवळपास बत्तीस हजारापर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे अशा बत्तीस हजार कोटीपर्यंत अशा प्रकारचं हे पॅकेज या ठिकाणी आपण दिलेलं आहे आणि आपला प्रयत्न आहे की यातला जेवढा जास्तीत जास्त पैसा हा आपल्याला या ठिकाणी दिवाळीच्या आधी देता येईल किमान क्रॉप कम्पन्सेशनचे पैसे वगैरे जे काही आहेत हे जेवढे जास्तीत जास्त दिवाळी आधी पुश करता येतील बाकी तर जे मृत व्यक्तींचं सा साह्य आहे जखमींचं साय्य वगैरे हे आम्ही ऑलरेडी देऊन टाकले आहेत दहा हजार रुपये जे द्यायचे आहेत ते ऑलरेडी देऊन टाकलेले आहेत बऱ्याच गोष्टी आपण यातल्या दिलेल्या आहेत काही गोष्टी ज्या राहिलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आणि क्रॉप कम्पेन्सेशनचे पैसे हे आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आपण जर विचार केला तर निव्वळ क्रॉप क्रॉप करता आपण याच्यामध्ये जे पैसे देतो ते देखील जवळपास अठरा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे म्हणजे मला असं वाटतं की आत्तापर्यंतच्या इतिहासात सर्वात जास्त पैसे हे क्रॉप कम्पेन्सेशनला देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे आम्ही तिघांनी बसून याच्यावर खूप विचार केला आणि हा निर्णय केला की चार खर्च कमी करावे लागले तरी देखील आपण त्या संदर्भात मागे पुढे पाहू नये कारण शेतकऱ्यांवर अभूतपूर्व अशा प्रकारचे संकट आहे आणि म्हणून आपण जे काही जास्तीत जास्त करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही करू याच्या व्यतिरिक्तही आमचा हा प्रयत्न आहे आज मुख्यमंत्री सहायता निधीला देखील मोठ्या प्रमाणात लोक मदत करत आहेत आणि त्याही माध्यमातून अनेक गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या कुठल्याच नियमामध्ये आपल्याला कव्हर करता येत नाही त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी हळूहळू आढळतील त्याच्यावर आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं किंवा काही लोकांनी सी एस आर देखील देण्याचं मान्य केलं आहे त्या सी एस आरच्या माध्यमातनं आपल्याला कशी मदत करता येईल या संदर्भातला प्रयत्न आमचा असणार आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण हे याच्यामुळे बधित होऊ नये त्यांची स्वप्न कुठेतरी खंडित होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न या माध्यमात आम्ही या ठिकाणी केलेला आहे त्यामुळे हे सगळं मी आपल्या समोर पॅकेज ठेवलेलं आहे माननीय अजितदादा आणि शिंदेसाहेबांना विनंती करतो की त्यांनी देखील मत याच्यावर व्यक्त करावं यामध्ये आता मुख्यमंत्री महोदयांनी mm. सांगितलं त्याच्यात दोन हेक्टरचा पुढं पण तीन आम्ही निर्णय घेतलेला आहे तीन हेक्टर पर्यंतचा त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांच्या मनात अशी शंका येण्याची शक्यता आहे की आपल्याला दोन हेक्टर आणि तो वरचा सगळा भार राज्य सरकारने उचललेला आहे आणि दोन हेक्टरपर्यंत एन डी आर एफ एस डी आर एफच्या संदर्भातले नॉम्स असतात त्याच्यामुळे हे करत असताना वेगवेगळ्या अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मागण्या केलेल्या आहेत पण या सगळ्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत त्या शेतकऱ्याला उभं करायचंच असा निर्णय राज्य सरकारने घेऊन ह्या सगळ्या गोष्टी अंमलात करता था था आपण हे पॅकेज हे के जाहीर केलेलं आहे आणि ज्यात खूप बारकाईनं विचार करून कुठलाही घटक हा वंचित राहणार नाही ह्याबद्दलची पण काळजी राज्य सरकारने हे पॅकेज जाहीर करत असताना केलेलं आहे आणि अजूनही पॅकेज जाहीर केल्यानंतर जर यदा कदाचित चुकून कुठली गोष्ट राहिली असेल कारण तिथली तिथली भौगोलिक परिस्थिती प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असती त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आपण परत काही जर असं वाटलं तर त्याबद्दलचं म्हणजे एखादं राहून गेलं तर ते पण आम्ही इन्क्लूड करायची आमची तयारी आम्ही ठेवलेली आहे